Three, two, one, let's go! 10 किलोमीटरच्या रनर्ससाठी हा फ्लॅग ऑफ या ठिकाणी झालेला आहे. आपला प्रत्येक रनर्सचा टायमिंग या ठिकाणी स्कॅन होत आहे. आपण सर्वांनी ही दौड यशस्वी करायची आहे. कुडाळ मान्सून रन 2025. आपल्या सर्वांचा विशेष टेक्नॉलॉजीच्या दृष्टीने स्कॅनर वरती आपलं टायमिंग नोंद केलं जात आहे. 5 किलोमीटरवर हायड्रेशन पॉईंट आहे, त्या ठिकाणाहून आपण रिटर्न यायचंय. फक्त आणि फक्त 10 किलोमीटरचे हे सर्व स्पर्धक. अजूनही 10 किलोमीटरसाठी कोण शिल्लक राहिले असतील स्पर्धक, तर कृपया आपलं रनिंग स्टार्ट करायचं आहे. 10 kilometre open, 10 kilometre female category, second rank, sponsor by Ajinkya brand ambassador Jayant. Category first rank, sponsor by Rotary Club of Kudal. Sakshi Borade, bib number 1155. Sakshi Borade female कॅटेगरीमध्ये 10 kilo केलेला आहे. 57 रनर्स, खास रत्नागिरीवरनं 57 रनर्स यामध्ये सहभागी झालेत. 10 kilometre open, 10 kilometre female category, second rank, sponsor by Ajinkya. 10 kilometre open मध्ये मेल कॅटेगरी.
नमस्कार. आज जी 13 जुलै रोजी संपन्न झालेली कुडाळ मान्सून रन ही देशासाठी, पूर्ण देशातून त्याच्यासाठी स्पर्धक आले होते आणि एकंदरीत 1200 स्पर्धक होते. 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 16 किलोमीटर आणि 21 किलोमीटर अशा चार कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा घेण्यात आली. याच्यामध्ये एज कॅटेगरी वाईज देखील बक्षिसेस देण्यात आली होती. Open category 45 to 55 एजमध्ये पुन्हा male female, 55 to 65 male female category and more than 65 male female category, एवढ्या मोठ्या प्रमाणात सर्वांना बक्षीसही देण्यात आली.
कुडाळ मान्सून रन 2025 या सेकंड एडिशनमध्ये मुख्य प्रायोजक होते Rane Hospital and Medical Research Centre Kudal, सहप्रायोजक rotary club of Kudal होतं. त्याचबरोबर इतरही वेगवेगळे Kudal Cycle Club, Cyclist Association Sindhudurg, त्यानंतर IMA संपूर्ण टीम, ही सगळी हे होत असताना 1200च्या वर यावर्षी जेव्हा रजिस्ट्रेशन झाली, त्याचा दुसरा फायदा असा झाला की स्थानिक कोकण पर्यटनाला सुद्धा त्याची मदत मिळालेली आहे. कारण 550च्या वरती जे जिल्ह्याबाहेरील रनर आलेले होते ते गेले 2 दिवस कुडाळ आणि कुडाळ परिसरामध्ये हॉटेल्समध्ये थांबलेले होते. याचा अर्थ या मॅरेथॉनचा इतरसुद्धा व्यावसायिकांना एवढा फायदा झालेला आहे की या माध्यमातून कोकण पर्यटनसुद्धा हा खूप मोठा महत्त्वाचा फॅक्टर या मॅरेथॉनच्या विषयावरनं पडणार आहे. आणि म्हणूनच टीम KMRच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये यंदा 1200वरती थांबवण्यात आलं, परंतु पुढच्या वर्षी हाच टप्पा मगाशी सांगितल्याप्रमाणे 5000च्या क्रॉस करण्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा पर्यटनाचाच विषय हा आम्ही पुढे घेऊन ही मॅरेथॉन पुन्हा एकदा नव्या दमाने, नव्या प्रेरणेने आयोजित करणार आहोत. धन्यवाद.
राणे हॉस्पिटल आणि त्यांचे सहकारी यांनी ही जी स्पर्धा आयोजित केली, त्या स्पर्धेमध्ये ज्या पद्धतीने लोकांनी सहभाग घेतला ती बघता लोकांना जे अपेक्षित असतं आणि ज्यावेळी ते घडतं त्यावेळी लोक त्याला प्रतिसाद देतात, त्याचा अनुभव आजच्या या निमित्ताने आला. आणि आरोग्याची काळजी घ्यावी ह्याची कार्यशाळा घेण्याबरोबरच त्या कार्यशाळेच्या बरोबर जेव्हा खऱ्या अर्थाने मान्सून रन घेतली जाते तर त्यामध्ये आरोग्याची काळजी हा एक जो आपण नेहमी म्हणतो किंवा घेतली पाहिजे घेतली पाहिजे म्हणतो, तर त्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे तर असं नसून ती कशा पद्धतीने घ्यायची त्याचा हा एक भाग म्हणून लोकांसमोर आला आणि त्याबद्दल मनापासून राणे हॉस्पिटल आणि त्यांच्या सहकाऱ्यांना धन्यवाद.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD live YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.